नमस्कार मित्रांनो, Marathi Mitra चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि मी अक्षय तुमचे स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या ॲप्सचा Maharashtra daura च्यामधील पहिला एपिसोड. तर जे आपले ॲप्स आहे Maharashtra चे प्रत्येक महानगरपालिकेचे किंवा जिल्ह्याचे, शहरांचे, त्या ॲपविषयी आपण आजपासून हे एक सिरीज सुरू करणार आहोत ज्यामध्ये आपण ॲपचा Maharashtra daura करणार आहोत. तर सर्वात अगोदर जो पहिला जो एपिसोड आहे त्यामध्ये आपण pimpri chinchwadचं जे महानगरपालिकेचं M P C M C app आहे त्याविषयी जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण ज्यामध्ये तुम्ही पी सी एम सी जे pimpri chinchwad महानगरपालिका आहे त्यामध्ये काही तुमची कंप्लेंट असेल रस्त्याविषयी वगैरे खूप साऱ्या वस्तूविषयी ते कंप्लेंट करू शकता. त्याचबरोबर पाणी बिल ऑनलाईन भरू शकता ॲपद्वारे आणि प्रॉपर्टी टॅक्स पण ऑनलाईन भरू शकता. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहे ज्या तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही तुमचे जे प्ले स्टोअर आहे फोनमधील ते ओपन करा मित्रांनो, आणि प्ले स्टोअर ओपन करून त्यामध्ये तुम्ही सर्च करा M P C M C म्हणून. तर हे पहिल्या क्रमांकाचे ॲप तुम्हाला दिसते, ते तुम्ही ओपन करा आणि इन्स्टॉल करून घ्या मित्रांनो. मी त्याला पहिलेच इन्स्टॉल करून घेतलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता एक हजार लोकांनीच हे सध्या डाउनलोड केलेलं आहे. चार पॉईंट तीनची रेटिंग आहे पण यांना. आणि pimpri chinchwadचे हे ॲप आहे ऑफिशियल अँड्रॉइड ॲप. इथं तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट बघू शकता, हे सर्व प्रकारचे इथे स्क्रीनशॉट दिलेले आहे. इथं तुम्ही यांची रेटिंग पण वाचू शकता, याचे रिव्ह्यू पण वाचू शकता मित्रांनो. तर मी तुम्हाला आता हे ॲप ओपन करून दाखवतो. ओपनवर क्लिक करतो, तुम्ही हे इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इथं एक पेज ओपन होतं ज्यामध्ये be responsible, register now, report grievance around you असं लिहून येतं, तर रिपोर्ट करू शकता तुम्ही. त्यानंतर फॉर सिटीजन्स वर क्लिक करा आणि इथं तुमचं नाव, मिडल नेम म्हणजे मधलं नाव, त्यानंतर लास्ट नेम, त्यानंतर तुमचा mobile number, email I D, तुमचा पत्ता म्हणजेच घर number, building, street, area, city, pin code, landline number हे सर्व भरून घ्या, कारण हे भरणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर तुम्ही नेक्स्ट करू शकता. हे सर्व माहिती मी भरून घेतो, तुम्ही पण ही माहिती भरून घ्या. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे पेज येते मित्रांनो. यामध्ये तुम्ही इथं Marathi भाषावर क्लिक करून हे मराठीत करू शकता. आणि यामध्ये सर्वप्रथम तुम्ही बघू शकता नवीन तक्रार आहे, यावर तुम्ही क्लिक करा मित्रांनो.
या नवीन तक्रारवर त्यानंतर जी पी एस सेटिंग म्हणते तुम्ही ते करू शकता. इथं तुम्ही एक फोटो घेऊ शकता, जी तक्रार करायची आहे त्या तक्रारचा एक फोटो तुम्ही घेऊ शकता, कॅप्चर करू शकता किंवा तुमच्या गॅलरीत पण गॅलरीतून पण घेऊ शकता. तसा एक फोटो कॅप्चर करू शकता किंवा गॅलरीतून घ्या. त्यानंतर फोटो घेतल्यानंतर तुम्ही तुमची जी पी एस जे लोकेशन आहे ते ऑनच ठेवा. त्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन येतो की कोणत्या विषयाबद्दल आहे, ते इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. खूप सारे विषय आहे, रस्त्यावरील खड्ड्याबाबत, अनधिकृत अनधिकृत फ्लेक्सबाबत, सार्वजनिक शौचालय सफाईबाबत, असे खूप सारे इथं रस तुम्हाला ऑप्शन्स आहेत. तर यापैकी तुम्ही कोणता पण निवडू शकता. त्यानंतर त्याचे वर्णन करायचे, काय काय प्रॉब्लेम आहे नेमका, कशा कसा काय प्रॉब्लेम आहे, त्यानंतर जवळची खूण त्याच्या, त्यानंतर पत्ता आणि सबमिट करायचा आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही ज्या तक्रारी के केलेल्या आहे त्याची काय प्रोसेस आहे, सध्या पेंडिंग आहे की काय झालं आहे त्याचा, तर या तुम्ही इथं माझ्या तक्रारीमध्ये बघू शकता. कर व बिले हे खूप चांगलं ऑप्शन आहे मित्रांनो, कर किंवा बिल भरणे यामध्ये क्लिक करून तुम्ही नवीन इथं बघू शकता, नवीन मालमत्ता किंवा पाणी बिल शोधावर क्लिक करा. इथं तुम्ही तुमची घरपट्टी किंवा पाणीपट्टी भरू शकता. पाणीपट्टीसाठी तुम्हाला इथं ग्राहक क्रमांक टाकायचा आहे आणि शोधावर क्लिक करून तुमचं नाव, पत्ता, शिल्लक, प्रभाग हे सर्व इथं येऊन जातं, ते जतन पण करू शकता. त्यानंतर तुम्ही इथं तुमची घरपट्टी पण भरू शकता. इथं झोन क्रमांक, वार्ड क्रमांक आणि मिळकत क्रमांक भरून तुम्ही शोधावर क्लिक करून इथून बिल पण भरू शकता. त्यासंबंधीचा व्हिडिओ पण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर तुम्ही हे बघू शकता. त्यानंतर इथं निविदा माहिती आहे, निविदेविषयी माहिती ते पण तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर महानगर महापालिकेची जी समिती आहे ते समितीची पण इथं माहिती दिली जाते, ते पण तुम्ही इथं क्लिक करून बघू शकता. बघू शकता महापौर कोण आहे, आयुक्त कोण आहे, सदस्य, अध्यक्ष सर्व सर्व इथं दिलेले आहे, ते पण तुम्ही बघू शकता. नगरसेवकवर क्लिक करून तुम्ही नगरसेवक कोण कोण नगरसेवक आहे त्यांची नावे इथं बघू शकता, त्यांचा फोन नंबर पण इथं उपलब्ध आहे, ते पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर विभागवर क्लिक करून तुम्ही विभाग बघू शकता विविध प्रकारचे. त्यानंतर तिथं सर्व प्रकारची माहिती तुम्हाला इथं बघायला मिळते. त्यानंतर तुम्ही इथं माझ्या प्रोफाईलवर क्लिक करून तुमचे प्रोफाईल पण बघू शकता.
आणि त्याचबरोबर तुम्ही इथून बाहेर पडू शकता. तर मित्रांनो, हा Maharashtra daura जो आहे आपला ॲप्सचा, त्याचा हा पहिला भाग होता. हा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कळवायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आणखी तुमच्याकडे काही ॲप्स असतील तुमच्या भागातले तर त्यासंबंधी आम्हाला सांगायला विसरू नका. तर हे जो Maharashtra daura हा तुमचा आपल्या हप्त्यामधून तीन दिवस येणार आहे, तर त्यासाठी तुम्ही आमचे Marathi Mitra चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बघत राहा Marathi Mitra चॅनल. जय हिंद, जय Maharashtra.